राम राम मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत तुरीच्या शेंगाची भाजी. तर हे बघा, सोले भाजून घेतलेले आहेत, मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. तमन्ना मिक्सर लावत आहे. मिक्सर लावून मिक्सरमध्ये बारीक बारीक एकदम बारीक करून घेणार आहे. त्यानंतर आपण भाजी बनवू. पहिलं उकळामध्ये कुटायचं, बारीक करून घ्यायचं होतं, पण आता ते उकळात कुटायची सवय लोकांची मोडून गेली. लवकरात लवकर बारीक करून घ्यायचं, लवकरात लवकर. सगळ्याला गडबड घाई आहे. आता तमन्नालाही शाळेत जायची गडबड आहे. जास्त मेहनत नको असं सवय होऊन गेली सगळ्यांना. हे बघा, बारीक बारीक झाली आहे तुरीची शेंगाची भाजी. तुम्ही कधी खाली का भाजी? कमेंट करून सांगा आम्हाला पण. मला पण कामाला जायचे आहे, मलाही कामाची गडबड आहे. आता गडबड गडबड सगळ्यांना गडबडच आहे. आता हे दुसरा भार आहे. आता पहिल्याचे भार काही जणांचे तुरी काढलेले आहेत. आता हे दुसऱ्या भाराचे जेवढे मिळाले तेवढे मी गावाकडे गेलो तेव्हा घेऊन आलेले आहे शेंगा. झाले बारीक बारीक सोले झाले. आता आता भाजी टाकायची वेळ आली. आता बायको तिकडे गॅसवर भगोनं ठेवून वाटच बघत आहे. इथं कढीपत्ता, कोथिंबीर पहिलेच काढून ठेवलेली होती. तिकडे बाजूला बारीक बारीक करून ठेवलेलं आहे. ज्याची त्याची गडबड घाई चालूच आहे. शाळा जायचं सगळ्याला. हे बघा, चिंचेचं पाणी टाकले. आता जे आंबट काही जणाला आवडते, काही जणाला आवडत नाही. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार हिशोबानं टाकले जाते. मला आंबट खूप आवडते. हे बघा, चालूच आहे गडबड गडबड. शिनूला पण शाळा जायचं आहे. शिनूला पण शाळा जायची गडबड लागला त्यांना, मागे मागेच आहे. चला बनवूया भाजी. आता हे हिरवं मिरचू वाटलेलं आहे, थोडं हिरवं मिरचू टाकू आपण, कमी जास्त तुमच्या आवडीनुसार. कोणाला जास्त तिखट आवडते. नमक टाकू आता, ते पण आपल्या चवीनुसार, कोणाला कमी जास्त आवडते. थोडं हळद आणि मसाला टाकून देऊ. काही जणाला मसाला चालत नाही, कोणाला चालते मसाला. आता पाणी आपल्या हिशोबानं वापरा. तुम्हाला जर जास्त पातळ पाहिजे असेल थोडं जास्त टाका पाणी, किंवा थोडं घट पाहिजे असेल तर घट राहू द्या. सगळ्याचं वेगवेगळं असते, कोणाला जास्त पातळ चालते, कोणाला चालत नाही. फळा फिरून घ्या. नंतर आता जे आपण बारीक बारीक वाटलेलं आहे तुरीचे सोले त्याच्यात टाकून द्या. 1 ते 2 उकळ्या आल्यानंतर बराबर चांगले शिजल्यानंतर आपली झालीच भाजी तयार. दुसरं काय, खूप खूप चांगली आहे भाजी आहे, मला तर खूप आवडते. जास्तीत जास्त शेतकरी हे भाजी खूप आवडीनं खातात.
येळ अमावस्येला याची भाजी बनवतात. संक्रांतीमध्ये भाजी करून खातात. एनी टाईम भाजी करून खातात. जोपर्यंत तुरीचं सीझन संपत नाही तोपर्यंत याची भाजी चालतच राहते प्रत्येकाच्या घरामध्ये. असं आहे. येणारे जाणारे पाहुणे पण ही भाजी आवडीनेच खातात. तुम्ही केले काय भाजी कधी? आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्हाला पण आवडते का ही भाजी? आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला समजते. राम राम मंडळी, असंच तुमचं प्रेम राहू द्या आमच्यावर. जय श्रीराम. धन्यवाद.